आईस्क्रीम हे एक असं डिझर्ट आहे जे बाराही महिने लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच जण खाणं पसंत करतात. उन्हाळ्यामध्ये आईस्क्रीम खाण्याची मज्जाच काय वेगळी असते. पण फक्त उन्हाळाच नव्हे तर आपल्या भारतामध्ये बाराही महिने उन्हाळा असो, पावसाळा असो किंवा हिवाळा असो, बाराही महिने आईस्क्रीम खूप आवडीने खाल्लं जातं. आईस्क्रीम आपण बाजारातून विकत आणतो, तर आज आपण आईस्क्रीमची एकदम सोप्या पद्धतीने रेसिपी पाहणार आहोत. सगळ्यांच्याच आवडीचं चॉकलेट आईस्क्रीम आज आपण बनवणार आहोत आणि आईस्क्रीम बनवण्याची सगळ्यात सोपी पद्धत आहे. फक्त दोनच पदार्थांचा आपण हे आईस्क्रीम बनवताना वापर करणार आहोत. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर चॉकलेट आईस्क्रीम बनवण्यासाठी चॉकलेट मेल्ट करून घेऊया. त्यासाठी इथे मी मॉर्डे कंपनीचं डार्क कंपाऊंड चॉकलेट घेतलेलं आहे. एका पॅकेटमध्ये चार चॉकलेटच्या स्लाइस जोडलेल्या असतात, तर त्यातली एक स्लाइस मी घेतलेली आहे. आता ह्या चॉकलेटच्या आपण असे सुरीच्या मदतीने बारीक तुकडे करून घेऊया. असे तुकडे करून घेतल्यामुळे चॉकलेट पटकन मेल्ट होतं आणि जर तुम्ही अख्खी चॉकलेटची स्लाइस अशीच मेल्ट करायला टाकलीत तर ती पटकन मेल्ट होणार नाही, जास्त वेळ लागेल. चॉकलेटचे मी बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, जसे तुम्हाला व्हिडिओत दिसत असतील. आता ते आपण एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊया किंवा एखाद्या स्टीलच्या भांड्यात सुद्धा तुम्ही काढून घेऊ शकता. अवनमध्ये तीस ते चाळीस सेकंदसाठी चॉकलेट गरम करून घेतलं की ते पटकन मेल्ट होतं, पण जर तुमच्याकडे अवन नसेल तर कसं मेल्ट करायचं ते दाखवते. एका पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी गरम करून घ्यायचं. तर इथे मी गरम केलेलं पाणी एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि त्यात हे चॉकलेटचं बाउल आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे साधारण पाच ते सहा मिनिटसाठी. पाच ते सहा मिनिटांनंतर हे चॉकलेट पूर्णपणे मेल्ट होईल. बाउलमध्ये असलेलं चॉकलेट जे आहे त्यात जराही पाणी जाता कामा नये. जराही त्यात पाणी पडलं तर ते पूर्ण चॉकलेट खराब होईल, मेल्ट होणार नाही, घट्टच राहून जाईल. त्यामुळे ह्याची काळजी नक्कीच घ्या. चॉकलेट मेल्ट होते तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस पाहूया. तर इथे मी एक मोठा बाउल घेतलेला आहे आणि एक पूर्ण मी व्हिप क्रीमचं पॅकेट घेतलेलं आहे. कोणत्याही कंपनीचं तुम्ही घेऊ शकता. आईस्क्रीम तयार करण्यासाठी या पॅकेटमधून मी दोन कप व्हिप क्रीम एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता उरलेली व्हिप क्रीम कशी स्टोअर करायची, तर ह्या पॅकेटच्या वरूनच एखाद्या रबरने घट्ट असं पॅक करून घ्यायचं किंवा मग ही क्रीम एका एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवायची आणि फ्रीजरमध्येच ठेवायची. जर तुम्ही फ्रीजरच्या बाहेर ठेवली तरी खराब होऊ शकते किंवा जास्त काळ बाहेर राहिली फ्रीजच्या तरीही खराब होऊ शकते. त्यामुळे फ्रीजरमध्येच तुम्हाला ही क्रीम स्टोअर करायची आहे आणि एक्सपायरी डेट संपेपर्यंत तुम्ही ही क्रीम हवी तेव्हा वापरू शकता. आता ही व्हिप क्रीम मी इलेक्ट्रिक बीटरने चांगली बीट करून घेणार आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सुरुवातीला क्रीम जी एकदम अशी घट्ट होती तशीच क्रीम असली पाहिजे.
जर तुम्ही काही वेळासाठी ही क्रीम फ्रीजरच्या बाहेर ठेवून दिली असेल आणि ती पूर्ण दुधासारखी पातळ झालेली असेल आणि ती जर तुम्ही फेटायला गेलात तर ती पातळच राहील, घट्ट होणार नाही. त्यामुळे ह्याची काळजी घ्यायची, क्रीमची कन्सिस्टन्सी थोडी घट्टच असली पाहिजे. आता बीटरने ही क्रीम मी साधारण नऊ ते दहा मिनिटसाठी पूर्ण घट्ट होईपर्यंत फेटून घेणार आहे. तुमच्याकडे जर इलेक्ट्रिक बीटर नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा ही क्रीम वाटून घेऊ शकता, पण त्यावेळेस क्रीम जी आहे ती तुमची अशी घट्ट होणार नाही, ती वाटल्यानंतर पातळ होईल. तरीही चालेल, तुम्ही व्हिप क्रीम जी आहे ती मिक्सरला एकदा फिरवून घ्या आणि त्यानंतर मेल्ट केलेलं चॉकलेट आहे ते घालून पुन्हा एकदा फिरवून घ्या, म्हणजे दोन्हीचं मिश्रण जे आहे ते तयार होईल. आणि मग ते तयार झालेलं मिश्रण एका भांड्यामध्ये किंवा मग तुमच्याकडे ॲल्युमिनियमचा एखादा ट्रे असेल, कोणत्याही भांड्यामध्ये तुम्ही ते मिश्रण ओता आणि फ्रीजरमध्ये सेट व्हायला ठेवून द्या. ही सुद्धा सोपी पद्धत आहे आणि ही पद्धत वापरून सुद्धा तुम्ही आईस्क्रीम तयार करू शकता, पण मी ही पद्धत वापरणार आहे. क्रीम मस्त फेटून घेणार आहे. ज्या पद्धतीने आपण केकला क्रीम फेटून तयार करतो तशाच पद्धतीने ही क्रीम मी फेटून घेणार आहे. जर तुम्हाला क्रीम अशा पद्धतीने फेटून आईस्क्रीम तयार करायचं असेल तर तुम्ही इथे विस्करचा वापर करू शकता, जर तुमच्याकडे इलेक्ट्रिक बीटर नसेल तर. फक्त एवढंच की विस्करने भरपूर वेळ लागतो अशी ही क्रीम घट्ट व्हायला, बीटर असेल तर पटकन ही घट्ट होते. तुम्ही मेल्ट केलेलं चॉकलेट आणि व्हिप क्रीम दोन्ही मिक्सरमध्ये घालून सुद्धा ते मिश्रण तयार करू शकता आणि अशा पद्धतीने सुद्धा तयार करू शकता. तर इथे मी क्रीम मस्त फेटून घेतलेली आहे, एकदम हलकी फुलकी झालेली आहे आणि जितकी क्रीम होती अगोदर त्याच्याहून डबल टिबल पटीने ती वाढलेली आहे. तर आता आपण चॉकलेट जे आहे ते पाहून घेऊया. काही वेळानंतर तुम्ही पाहू शकता गरम पाण्यामध्ये ठेवल्यामुळे हे चॉकलेट एकदम मऊ झालेलं आहे. ते एकदा मिक्स करून घेऊया, म्हणजे ते पूर्णपणे मऊ असं तयार होतं. चॉकलेट चांगलं वितळलेलं आहे. तर आता आपण जी क्रीम फेटून घेतलेली आहे त्यात हे चॉकलेट घालूया आणि पुन्हा बीटरच्या मदतीने ही क्रीम चांगली मिक्स करून घेऊया. इलेक्ट्रिक बीटर असेल तर खूप मेहनतीचं काम नाहीये, फक्त व्हिप क्रीम आपल्याला फेटून घ्यायच्या आहेत सात ते आठ किंवा नऊ दहा मिनिट नंतर, जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत, आणि त्यात मेल्ट केलेलं चॉकलेट घालायचं आहे आणि ते मिक्स करायचं आहे. चॉकलेटसुद्धा मिक्स करून घेतलेलं आहे आणि चॉकलेट आईस्क्रीम आपलं इथे बऱ्यापैकी तयार झालेलं आहे, म्हणजे मिश्रण तयार झालेलं आहे. आता मी इथे आवडीनुसार चॉको चिप्स ॲड करणार आहे. हे सुद्धा पूर्णपणे ऑप्शनल आहे, कारण आपण फक्त व्हिप क्रीम आणि डार्क चॉकलेट वापरूनच हे आईस्क्रीम तयार करतो, म्हणजे पूर्णपणे हे आईस्क्रीम तयार झालेलं आहे हे मिश्रण. फक्त जर तुम्हाला आवडत असेल चॉको चिप्स तर तुम्ही इथे घालू शकता, मला आवडतात म्हणून मी इथे ॲड करणार आहे आणि तेही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, कमी जास्त करू शकता. आता हे चॉको चिप्स जे आहेत ते आपल्याला यात मिक्स करून घ्यायचे आहेत.
इथे मी एक ॲल्युमिनियमचा ट्रे घेतलेला आहे. तुम्ही कोणताही घरातला साधा सुद्धा डब्बा सुद्धा घेऊ शकता, एखादं भांडं कोणतंही घेऊ शकता स्टीलचं वगैरे. त्यात आपल्याला हे मिश्रण भरून घ्यायचं आहे आणि चांगलं असं पसरवून घ्यायचं आहे. चॉको चिप्स तुम्ही इथे अवॉइड करू शकता, जर तुम्हाला आवडत असतील तर घालू शकता, नाहीतर या आईस्क्रीमची चव जी आहे ती डार्क चॉकलेट आणि व्हिप क्रीमनेच खूप छान येते आणि मस्त क्रीमी असं आपलं हे आईस्क्रीम तयार होतं. तर आता हे मिश्रण जे आहे ते मी चांगलं पसरवून घेतलेलं आहे, भरून घेतलेलं आहे, पूर्ण हा ट्रे भरून गेलेला आहे. अर्धा के जीचं केक ज्या टीनमध्ये तयार होतं ते पूर्ण स्क्वेअर शेपचं टीन भरून गेलेलं आहे. इतकं हे आईस्क्रीम तयार झालेलं आहे. फेटल्यानंतर भरपूर असं भरपूर अशी ही क्रीम जी आहे ती वाढते. पूर्ण मिश्रण मी टीनमध्ये भरून घेतलेलं आहे आणि वरून काही चॉको चिप्स ॲड केलेले आहेत, म्हणजे ते दिसायलाही सुंदर दिसतं. आणि वरून क्लीन रॅपने मी हे पॅक करून घेतलेलं आहे, म्हणजे यात जराही कुठूनही पाणी जाणार नाही फ्रीजरमध्ये ठेवल्यानंतर. आता हा टीन आपल्याला फ्रीजरमध्ये सात ते आठ तासासाठी सेट व्हायला ठेवून द्यायचा आहे. सात तासानंतर हे आईस्क्रीम मस्त असं सेट झालेलं आहे. पूर्णपणे सेट करायचं तेव्हाच हे बाहेर काढायचं, कारण हे फ्रीजरमध्ये जितकं चांगलं सेट होईल तेवढ्या आईस्क्रीमची चव जी आहे ती अजूनच भन्नाट लागेल. तर मस्त आपलं क्रीमी असं चॉकलेट आईस्क्रीम इथे तयार झालेलं आहे. भरपूर असे चॉको चिप्स मी इथे वापरलेले आहेत, पण गरजही नाहीये. जर तुम्हाला आवडत असतील तर घाला, नाहीतर स्किप करा. चव तर बिना चॉको चिप्सचे सुद्धा भन्नाट लागते. तर इथे मस्त आपलं चॉकलेट आईस्क्रीम तयार झालेलं आहे. फक्त दोन पदार्थ वापरून लहान मुलं सुद्धा एकदा खातील तर पुन्हा पुन्हा मागतील इतकं चविष्ट हे आईस्क्रीम तयार होतं आणि एकदम सोपी पद्धत आहे, कोणीही बनवू शकेल. डार्क कंपाऊंड चॉकलेट इथे मी मेल्ट करून घेतलेलं आहे, ते वरून मी असं घालणार आहे आणि काही चॉको चिप्स सुद्धा घालणार आहे. व्हिप क्रीम आणि डार्क चॉकलेट वापरून तुम्ही हे आईस्क्रीम घरच्या घरी तयार करू शकता. एकदम साधी सोपी पद्धत. आणि आजची ही आईस्क्रीमची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. कोणाकोणाला चॉकलेट आईस्क्रीम खूप आवडतं तर ते सुद्धा कमेंट करून नक्की कळवा आणि ही रेसिपी घरी नक्की ट्राय करा, सर्वांना आवडेल. मार्केटमधल्या आईस्क्रीममध्ये प्रिझर्वेटिव्ह आणि फूड कलरसुद्धा वापरलेलं असतं. आपण हे काही वापरलेलं नाही आहे, फक्त दोन साहित्यांपासून झटपट असा आईस्क्रीम तयार केलेला आहे. रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून अशाच वेगवेगळ्या रेसिपीज तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला मिळतील. भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओसोबत आणि एका वेगळ्या रेसिपीसोबत. धन्यवाद.